तर नमस्कार यूट्यूब फॅमिली आणि मातृदिनाच्या माझ्या सगळ्या मावशी ताईंना शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. आणि बघा, माझ्या मम्मीचा फोटो मी कॅप्चर केला होता आम्ही ज्यावेळेस येत होतो त्यावेळेस. ही माझ्या आईचा फोटो आहे. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार, आई माझी. मी बघू शकताय, मी अशा पद्धतीनं लापशी केलेली आहे. मोबाईलमध्ये ह्याचा कलर वेगळा दिसतोय. आता शिजली का नाही मग छान अशी दिसल बघा मस्तपैकी. आणि वला नारळ टाकलाय मी ह्याच्यात, वला नारळ. मस्त अशी शिजत आली आता लापशी, शिजत आली बघा. आता करायचंय मला बेसन. तर आता बघा आम्ही काय केलंय, भात, बेसन आणि इकडं केली लापशी. तर लापशी कशी केली नक्कीच मला कमेंट करून सांगा. ह्याच्यात वला नारळ टाकलाय मी, खोबरं पण टाकल्यात. आता आमची चालली जेवणाची तयारी. तर आता माहीला देऊया लापशी. माहीचा पप्पा खाऊन गेले सकाळी नुसती लापशी, तेव्हा भात आणि ती काय झालं नव्हतं, त्यांना लई गडबड होती. तर असं जेवाय घेतलंय मस्तपैकी. तर या जेवायला तुम्ही पण. असं जेवण कुणाकुणाला आवडते मला नक्की सांगा. बेसन, भात आणि लापशी. या जेवायला. सकाळ सकाळ आल्यात दोघं जण. बाहेरचं दार लावलेलं असताना कुठून शिरली बरं ही? वाट चुकली वाटतं वाट. माई झोपलीत.
एका साईडला टॉक, एका साईडला तर. हा तसा. हा आता आलं, आता आलं, या लागलं या.
व्हिडिओ काढायच्या टायमाला आलं. बघा आता. बरोबर आहे. तू एक स्टेप आता आहे.
आता तसं कर बरं, पायाची किट आणि तसं.
कसं? असं तसं नाही येत.
हा हा कर बरं. हा कर कर कर.
असं करते असं.
हा तसं फिरायचं गोल गोल आणि तसं आला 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 आलं.
थांब, पण मला अर्धे तासाने येत नाही लगेच. बघा आता एक, दोन, तीन, चार, सात, आठ. आता नाही आलं तर
एक अंगावर पडायचं आधी, मग गोल गोल घुमायचं. हा तसं तो पाठीवरच पडती.
थांब, म्हणजे तू काय म्हणते, ही ही सोडायचं नाही, पाठ पाठ रिकामं सोडली तर चालते.
पाठीवर पडायचंच नाही. हा तस लगेच. हा तस. हा तसा येडा खेळ करायचा. आला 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 आला. कपाटात शिरशील. बस. ती गॅदरिंगचा आख टेज तुलाच लागेल काटवाटकाना खेळायला.
मी अशी कसं केलं होतं मम्मी? हो हो मम्मी.
लागेल मस्करीत. सर बस कर आता. तर मी माहीच्या मांडीवरती झोपले आणि टीव्हीला गाणं लागलं होतं, आवाज मी कमी केला त्यासाठी. गाणं होतं, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना, बंद गळ्यामंदी माझं मावना अंग, जींच्या कपडामंदी दुनिया झाली कशी तंग, जो तो हाय राणी आपल्या धुंदीमध्ये दंग, माणसाने माणसाचे सोडले का रंग, म्हाताऱ्याच्या धोतराची गाठ सुटना, काय सांगू राणी मला गाव सुटना, कसं सांगू राणी मला गाव सुटना. हे गाणं होतं आणि माही आमची लय लक्ष देऊन ऐकत होती, हाय का नाही ग? लय लक्ष देऊन ऐकत होती माही गाणं. मी तिच्याकडे लक्ष देऊन कॅमेरा चालू केला होता, कारण की ती पापणीच खाली पाडत नव्हती माही, अशी टक लावून टीव्हीकडेच बघत होती. आता बघा माझ्या तिची, तिला माहितीच नाही मी कॅमेरा चालू केलेला. आता कॅमेऱ्याकडे बघितलं की हसती मरणाची.
माहीची लय गंमत असते या, रोज वेगवेगळ्या गमती असते ते. बघा आता माझ्या माहीची कशी करते माही आता. माहीला माहितीच नाही कॅमेरा चालू आहे ती. बघा आज मी माहीच्या मांडीवर अशी झोपले, मी कशी झोपले माहीच्या मांडीवर. हो का
ए, थांब ना.
माहीनं आमच्या मांडी तर किती चिकनी घातली आहे, जरा पाय आकडलं पाहिजे थोडं.